गेल्या वर्ष दीड वर्षापासून कोरोनाचे संकट सर्वत्र पसरले असून या काळात आपल्या जीवाची पर्वा न करता रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा मानून काम करणारे सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर, नर्सेस, आरोग्य सेवक, सफाई कामगार यांच्यासह शहरातील खासगी हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स यांचा तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कोविड नाईन्टीनशी लढताना आपल्या जीवाची पर्वा न करता सर्वसामान्यांना जीवनदान देताना अनेक डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्यसेवक आदींना कोरोनाची लागण झाली. काहींना तर त्यात आपले प्राणही गमवावे लागले. असे असतानाही रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा हेच ध्येय मनी बाळगून सिन्नरच्या असंख्य खासगी रुग्णालयाचे डॉक्टर्स, स्टाफ यांनी रुग्णांची सेवा केली. त्यासोबतच सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्यसेवक, सफाई कामगार यांनीही अहोरात्र कोरोनाबाधित रुग्णांची सेवा केली आहे. म्हणूनच अशा सर्वांचे मनोबल वाढावे यासाठी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी अशा सर्व योद्ध्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला आहे. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार कोकाटे, कोंडाजी मामा आव्हाड, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर गुरुळे आदी उपस्थित होते. यावेळी खासगी रुग्णालयाचे डॉक्टर्स यांसह पंकज जाधव, सचिन देशमुख, दर्शन कासट, शिवा वाणी, ज्ञानेश्वर तांबे, किरण चतुर, हर्षद देशमुख, उमेश गायकवाड यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दोन महिन्यामध्ये ज्या सर्व डॉक्टरांनी, गव्हर्नमेंटचे डॉक्टर्स असतील, प्रायव्हेट डॉक्टर्स असतील, जे private D C H C असतील, या सर्वांनी जे काम केलंय ते खरोखर अत्यंत स्तुत्य काम केलेलं आहे. मी डॉक्टर असून डॉक्टरांची स्तुती करणं बरोबर नाही, परंतु त्यांना पण कुठेतरी कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर पडायला पाहिजे असं मला नक्कीच वाटतं. कारण त्यांनी जो त्याग त्या दोन महिन्यामध्ये केलेला आहे, अक्षरशः तहान भूक विसरून सर्वांनी काम केलेलं आहे. आणि ह्या संपूर्ण कामामध्ये त्यांची जी प्रचंड शारीरिक असेल, मानसिक असेल, अशा प्रकारची जी जी काही दमणूक असेल किंवा थकणूक असेल तर त्याच्यासाठी कुठंतरी कुणीतरी दोन शब्द कौतुकाचे व्यक्त करावे अशी नक्कीच कुणाची इच्छा असते आणि ह्या कार्यक्रमाने मला वाटतं ते साध्य केलेलं आहे. तरी मी आयोजकांचे नक्कीच आभार मानतो की त्यांनी खरंच हे आजचा जो कार्यक्रम आयोजित करून सर्वांसाठी ती एक आदर्श घालून दिला आहे. त्यानंतर या सर्व गोष्टींमध्ये मला एक नक्कीच नमूद करावंसं वाटतं की या संपूर्ण प्रोसेसमध्ये प्रत्येक डॉक्टरची इच्छा असते की आम्ही आमचा सर्वोत्तम ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या अनुषंगाने सर्वांनी बघितलंय कोविड ह्या काळातला असा होता की त्याचं प्रेझेंटेशन असं होतं की सगळ्या बाबतीत, सगळ्या पेशंटच्या बाबतीत ते ट्रीटमेंट तशीच लागू पडेल किंवा पेशंट तशाच प्रकारे रिस्पॉन्ड करेल असं अजिबात नव्हतं. या काळामध्ये आम्ही बघितलं की काही बरेचसे पेशंट दोन आणि तीन दिवसामध्ये पण खराब होत होते. तर या संपूर्ण काळामध्ये पेशंटची मात्र जशी त्या गोष्टींसाठी रिॲक्शन असायला पाहिजे होती त्या बाबतीत मात्र आम्हाला नक्कीच सगळ्यांनाच कमी अधिक प्रमाणात वाईट अनुभव आले. तसे लोकांनी ती मानसिकता करायला पाहिजे. कोणत्याही डॉक्टरला असं वाटत नाही की माझं पेशंट खराब व्हावं, तो अत्यंत प्रामाणिकपणे काम करतो, परंतु त्याला पेशंट तसं रिस्पॉन्ड करेल याची कोणती शाश्वती नसते. तरी आजच्या कार्यक्रमातनं मला तेवढा संदेश द्यावासा वाटतो की लोकांनी तशी मानसिकता करावी. या पुढील काळात आता नक्की सगळे बघता की कोरोना रुग्णांची संख्या खूप कमी झालेली आहे. ती तशीच कमी राहावी, यानंतर तसं अजिबात घडू नये, परंतु जरी तशी वेळ आली तरी तशा प्रकारची मानसिकता लोकांनी करावी अशी मी नक्कीच इच्छा नमूद करतो.
या मागील काळात कोरोनाच्या मागील महिन्यामध्ये जे प्रचंड लाट आली होती, या लाटेत सर्वांनी सहकार्य करून या लाटेला दूर करण्याचं काम केलं. त्यांचं मी अगदी मनापासून त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे या मागील महिन्यात माझे वडील सुद्धा याच हॉस्पिटलमध्ये या दरवाजासमोर माझ्या वडिलांचं बेड होतं. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे पहिला फोन मी जेव्हा पंकज भाऊला केला का पंकज भाऊ अरे माझे वडील पण पॉझिटिव्ह आले आणि त्यांचा स्कोर सोळाच आहे. त्यांनी पहिल्या शब्दात एकच सांगितलं, किरण तू कुठंच जाऊ नको, डायरेक्ट आपल्या रुग्णालयात ये. आणि इथंच म्हटलं अरे म्हटलं भाऊ त्यांना शुगर प्लस बीपी पण आहे, म्हणजे तू बिलकुल टेन्शन नको घेऊ, मी चोवीस तास तिथं आहे, मी लक्ष ठेवू. म्हटलं तू कोणाकोणावर लक्ष ठेवशील, म्हणून तू टेन्शन नको घेऊ. मग अक्षरशः कोकाटे साहेब जसे बोलले की या ठिकाणी कमी कमी पन्नास बेड होते आणि पन्नास बेडपैकी माझे वडील एकावन्न एकावन्न असतील. तीन दिवस ठेवल्यानंतर वडिलांची प्रकृती अजून बिघडायला लागली. लाडे मॅडम त्यांच्याशी मी संपर्क साधून मॅडमशी संपर्क करून त्यांच्यावर लक्ष दिलं, पण मला थोडं कन्फ्युज झालं. त्यांना उचललं आणि नाशिकला गेलो. चार पाच हॉस्पिटल मोठमोठे, फार अशोकासारखे हॉस्पिटल आम्ही माझे बंधू विलास नाटे आणि मी ॲम्ब्युलन्स इथून करून तिथपर्यंत गेलो. एकाही हॉस्पिटलमध्ये आम्हाला बेड भेटला नाही. मी नाशिकवरून परत पंकज भाऊला फोन केला का पंकज भाऊ मी इथपर्यंत येऊन मला एकही बेड भेटला नाही. अक्षरशः माझ्या त्या मिनिटाला डोळ्यात पाणी आलं आणि पाणी असं आलं की इतर कार्यकर्ते ज्या हॉस्पिटलला काड्याची पेटी समजत होते ते हॉस्पिटल आज सगळ्यांची जीवनदानी बनली, याचं मला दुःख झालं. आणि सगळ्यात त्याच्यावरून महत्वाचं गोष्ट पंकज भाऊ म्हणे तू बिंदास आहे, काही काळजी करू नको, आपण परत नव्याने बेड करू. नव्याने बेड करायचं, मग आता परत प्रश्न ऑक्सिजनचा आला. वडिलांना बिना ऑक्सिजनचा चालत नव्हतं. अविनाश पोटेला फोन केला, असं असं झालंय, मी वडील हलवले होते, म्हणून तू बिनतास टेन्शन नको घेऊ, गाडी लगेच येते. इथं येईपर्यंत तिकडून ती गाडी आली आणि पंकज भाऊ, बाळासाहेब उगले हे सगळे हजर होते. स्वतः बाळासाहेबांनी ऑक्सिजन लावलाय वडिलांना त्या मिनिटाला. आणि आजच्या विशेष म्हणजे एवढं सांगू इच्छितो तर सर्व नाशिक फिरून आल्यानंतर पंधरा दिवशी माझे वडील क्लिअर होऊन इथून बाहेर गेले. हे सगळं कारण फक्त आपले तालुक्याचे विकास पुरुष का म्हटले जाते हे त्या मिनिटाला मला कळालं. तरी पण मी सर्व डॉक्टर्सांना आणि साहेबांचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे अगदी मनापासून आभार मानतो. आणि
आमचे सर्व कार्यकर्ते, मी माझ्यासह आता शहरातले सर्व डॉक्टर्स, सरकारी डॉक्टर्स, त्यांचे नर्सेस, त्यांचे स्टाफ, आमचे सर्व इथं काम करणारी मुलं, म्हणजे कदाचित या मुलांनाच त्याचं सगळं नॉलेज होतं, ऑक्सिजन लावायचा कधी, काढायचा कधी, कोणाला फेविफ्लू द्यायची, कोणाला ऑक्सिजन लावायचा, कोणाला बायपॅक द्यायचं, कोणाला आणखी व्हेंटिलेटरला पाठवायचं. म्हणजे अशा प्रकारे एक प्रकारचे ट्रेनिंग झालेले डॉक्टर्स असे या काळामध्ये अतिशय हिमतीने पुढे जाऊन या ठिकाणी मदत करत होते. वास्तविक कोविडचं पेशंट म्हटलं की घरातले लोक सुद्धा त्याला एंटरटेन करायला तयार नाही, परंतु डॉक्टर्स लोकांनी मात्र खूप स्वतःची रिस्क घेऊन आणि या संपूर्ण कोविडच्या काळामध्ये खूप या ठिकाणी काम त्यांनी उभं केलं. बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हटल्यापेक्षा नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात चांगली सुविधा आपण सिन्नरमध्ये या ठिकाणी देऊ शकलो याचं मला निश्चितपणे समाधान आहे. तरी सुद्धा मधल्या काळामध्ये ऑक्सिजनच्या तारंबळीमुळे यामुळे माझंही मन या ठिकाणी अत्यंत दुःखी व्हायचं की आपण एवढं सगळं समर्थ असताना सुद्धा आपल्या जनतेची या ठिकाणी प्रश्न सोडू शकत नाही, जनतेला न्याय देऊ शकत नाही, सर्वांना या ठिकाणी सुविधा निर्माण करू शकत नाही. डॉक्टर्सही औषधामुळे पॅनिक, पेशंटही या ठिकाणी घाबरलेलं आणि पालक त्यापेक्षा डबल पॅनिक. याचा फोन झाला की त्याचा दवाखान्यामध्ये ऍडमिट केल्यानंतर चांगली ट्रीटमेंट मिळत नाही, डॉक्टर माझ्याकडे बघत नाही, त्या पालक म्हणतात रेमडेसिवीरचे इंजेक्शन पाहिजे, डॉक्टर म्हणतात रेमडेसिवीर पाहिजे, खाजगी डॉक्टरला मिळत नाही, खाजगी डॉक्टरला इथून तिथून दोन चार ज्या बाराची इंजेक्शनची गरज असेल तर दोन तीन किंवा चार इंजेक्शन मिळतात. म्हणजे अशा प्रकारे एक प्रकारचे काही वेळा गैरसमजामुळे, काही वेळा गरजेमुळे, काही वेळा परिस्थितीमुळे या ठिकाणी सगळ्यांची तारांबळ या ठिकाणी झाली. आणि प्रत्येक जो माणूस सांगेल, जो जसं सांगेल तसा तो या ठिकाणी पेशंटचा जो पालक आहे तो पालक त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या पेशंटला वाचवण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करत होता. आणि त्यातून दुर्दैवानं खूप चांगली चांगली लोक, दुर्दैवानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक या कोविडचे बळी गेले. माझी नैतिक जबाबदारी हे मी या तालुक्याचा आमदार आहे, मला ह्या तालुक्यातल्या लोकांनी त्यांचं नेतृत्व करण्याची संधी दिली, तेव्हा माझं कामच आहे दवाखाने निर्माण करणं, औषधं निर्माण करणं, अँब्युलन्स निर्माण करणं, ऑक्सिजनचे सिलेंडर उभे करणं, ही माझी जबाबदारी. म्हणजे मी स्वतः ऑक्सिजनच्या प्लांटवरती गेलो, पोटे बसले पोटेच्या अविनाशच्या पोटेच्या प्लांटवर गेलो, आमच्या माळेगावमध्ये जो प्लांट आहे त्यांच्या जाऊन व्हिजिट केली, रवी मोगलचा एक प्लांट आहे त्यांना पण गाड्यांची करार करून दिले. म्हणजे मी अगदी गाडी मिळवण्यापासून तर तिकडनं लिक्विड ऑक्सिजन मिळेपर्यंत आणि आणखी कुठे ऑक्सिजन उपलब्ध होत आहे का नाही तोपर्यंत आणि ब्राह्मणवाड्याचा प्लांट चालू करेपर्यंत सारखं या ठिकाणी धावपळ करत होतो. हे संकट विरोधकावर काय, दुश्मनावर काय, पाकिस्तानच्या लोकांवर सुद्धा येऊ नये अशी या ठिकाणी आपली धारणा आहे. या प्रत्येक प्रत्येक माणूस हा स्वतंत्र, भेदरलेला, घाबरलेला आणि त्याला कोणाचाही आधार नाही, जणू काही तो एकटाच या जगामध्ये आहे, अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी गेल्या काही महिना दोन दोन तीन महिने या ठिकाणी निर्माण झालं आणि यातून आपण अतिशय समर्थपणे तोंड देऊन बाहेर आलात. डॉक्टर सर्व डॉक्टर मंडळीचं मी मनापासून अभिनंदन करेल की तुम्ही खूप ताकदीने या ठिकाणी उभे राहिला म्हणून या ठिकाणी आज आम्हाला हे सगळं करता आलं. आज सिव्हिल हॉस्पिटलचा स्टाफ यांनी तर अक्षरशः म्हणजे कधी कधी पोर्चमध्ये सुद्धा पेशंट ऍडमिट करावे लागले, तिथं सुद्धा आम्हाला नाही म्हणता आले. तुम्ही एक वेळ नाही म्हणता, तुमच्याकडे कॉट नाही, शिल्लक नाही, यंत्रणा नाही, सरकारला तर नाही म्हणता येत नाही. त्यामुळे सरकारने मात्र रस्त्यावर कोणाला या ठिकाणी पडू द्यायची भूमिका घेतली आणि त्यामध्ये आपण चांगल्यात चांगल्या निभावून निघालो. दुर्दैवाने चार दोन गोष्टी वेडावाकड्या घडल्या असतील कदाचित, मी मानत नाही, परंतु एवढ्या मोठ्या संकटामध्ये थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे मॅनेजमेंट होऊ शकतात, त्या काही फार जाणून बुजून केल्या असं माझं या ठिकाणी मत नाही. परंतु जे काही झाले असतील याचा आपण आता धडा घेतला पाहिजे आणि आता आपण एक दुसरं युद्ध जिंकलो आहोत, कदाचित तिसऱ्या युद्धाची तयारी आपल्याला करावी लागेल.